Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात नगर शहरातील लेटेस्ट अपडेट.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर काळा कोट आक्रमक. अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहुरी या ठिकाणी वकील दाम्पत्यांची काही दिवसांपूर्वी हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर अहमदनगर जिल्ह्यातील वकील संघटना आक्रमक झाल्या आहेत. न्यायालयीन कामकाज बंद ठेवून त्यांनी धरणे आंदोलन सुरू केले होते. अखेर आज शुक्रवारी अहमदनगर जिल्हा सत्र न्यायालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी करत मोर्चा काढण्यात आला. तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर येताच वकील आक्रमक झाले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात बंद केलेल्या गेटवर त्यांनी आक्रमकपणा घेतला आणि गेट उघडण्याची मागणी करत घोषणा दिल्या. तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने काहींनी पाण्याच्या बाटल्या देखील फेकल्या. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.